मराठा आरक्षणाचा संघर्ष खऱ्या अर्थाने एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केला, पण त्यांना त्यात यश मिळालं नाही. म्हणून एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अण्णासाहेब पाटील यांनी आत्महत्या केली. पण त्यांनी मराठा आरक्षणाची केलेली मागणी आणि तो संघर्ष तसाच चालू राहिला. याच काळात शरद पवार पुन्हा मुख्यमंत्री झाल्यावर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या त्या जी आरमुळे नवीन ओबीसी आरक्षण लागू झालं. कुणबींना यात आरक्षण मिळालं होतं, पण कुणबी मराठा अशी नोंद असलेल्या मराठ्यांना आरक्षण नाकारलं गेलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मधून शरद पवारांनी ओबीसी आरक्षणाची मर्यादा तर वाढवली, पण ओबीसी आरक्षण वाढवताना मराठा समाजाचा समावेश त्यात केला नाही. आज कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या ज्या मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक लढतायत, ते कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण शरद पवारांना एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येच मराठा समाजाला देता आलं असतं. असं आरक्षण ज्यावर ना कोणीही आक्षेप घेऊ शकलं असतं, ना त्याला कोर्टात आव्हान दिलं गेलं असतं. पण शरद पवारांनी आरक्षण नसलेल्या मराठ्यांना आरक्षण देण्याऐवजी अगोदरच दहा टक्के आरक्षण असलेल्या ओबीसी समाजाला वाढीव आरक्षण दिलं. शरद पवारांच्या या निर्णयानंतर अनेक तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आणि शरद पवारांवर अनेक आरोप केले जाऊ लागले, जे या निर्णयाच्या इतक्या वर्षानंतर आजही केले जातात.